आरोप प्रत्यारोप, एकमेकांना धक्काबुक्की, कामकाजात अडथळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केंद्रस्थानी ठेवून आम्हीच संविधान प्रेमी आहे असं दाखवण्यात मग्न असलेले सत्ताधारी विरोधक सध्या एवढं चित्र संसदेच्या हिवाळी अधिवेशनात दिसत आहे. संसदीय हिवाळी अधिवेशन फक्त आरोप प्रत्यारोपांसाठीच भरवलं गेलं आहे का, असा प्रश्न आता सामान्य जनतेला पडू लागला आहे. संसदेत जो काही गदारोळ सुरू आहे ते पाहून आता सोशल मीडियावर देखील तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. वीस डिसेंबरच्या दिवशी पुन्हा सत्ताधारी विरोधक पक्षातील गोंधळामुळे संसदीय कामकाज अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलं होतं. संसदेत जे काही घडतंय ते कितपत योग्य आहे यावरती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi. संसदेत धक्काबुक्की आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान यावरून राजकारण तापलं आहे. धक्काबुक्कीच्या घटनेत तर भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवल्या आहेत. भाजपने Rahul Gandhi वर खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप केला आहे. जर संसदेत खुनाचा प्रयत्न झाल्यापर्यंतचे आरोप प्रत्यारोप होत असतील तर भारताच्या राजकारणाचा स्तर अत्यंत खालावला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. मुळात अधिवेशन असतंच कशासाठी, की जनतेनं निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी आपापल्या भागातील जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी. पण इथं प्रत्येक पक्षातील सदस्य हा षडयंत्राचं राजकारण घेऊन संसदेत प्रवेश करत आहे असंच चित्र आहे. त्यामुळे जनतेने लोकप्रतिनिधींना नेमकं निवडून कशासाठी दिलं आहे, षडयंत्राचं राजकारण खेळण्यासाठी की आपले प्रश्न सोडवण्यासाठी? अधिवेशन सुरू झाल्यापासून एकही असा दिवस नाही की जिथं आरोप प्रत्यारोपाचं राजकारण न करता व्यवस्थित संसदेचं काम सुरू राहिलं आहे. विरोधक म्हणून विरोधक जनतेच्या समस्या व्यवस्थितरित्या सरकारपर्यंत पोहोचवण्याऐवजी निदर्शने, धक्काबुक्की करण्यात मग्न आहेत. तर सत्ताधारी म्हणून संसदेचं काम सुरळीत पार पडावं याकडे सत्ताधारी पक्ष लक्ष न देता विरोधकांच्या आक्रमक भूमिकेला आक्रमक पद्धतीनेच प्रत्युत्तर देताना दिसत आहे. अधिवेशनात कोणते प्रश्न मांडले गेले, त्यावरती काय झालं हे लोकांपर्यंत पोहोचण्याऐवजी आता कोणी कोणाला धक्काबुक्की केली, कोणी कोणावरती कोणत्या शब्दात टीका केली याची इतकी चर्चा होतीये की विकासाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांचं काय झालं हे जनतेपर्यंत पोहोचतच नाहीये. खऱ्या अर्थानं अशा वेळी लोकशाही धोक्यात आहे की काय असा प्रश्न निर्माण होतो. जर अधिवेशनात हेच सुरू राहिलं तर जनतेच्या प्रश्नाला वाचा कोण फोडणार, जनतेनं आशा ठेवायची की नाही असा प्रश्न देखील निर्माण होतोय. एकंदरीत काय तर कोणालाही निवडून द्या, सगळे एकाच माळेचे मणी असा सूर आता जनता लावत आहे.
नागरिकांच्या टॅक्सच्या माध्यमातून सरकारकडे जो पैसा जातो त्यातून नागरिकांना अपेक्षा असते की तो कल्याणकारी योजनांसाठी, विकास कामांसाठी वापरला जाईल आणि तो वापरला जातही असतो. पण यातील मोठा पैसा हा निवडणूक प्रक्रियेवरही खर्च होत असतो. पण जिथं अधिवेशनात जनतेच्या समस्या सोडवण्याची वेळ असते तेव्हा मात्र लोकप्रतिनिधींकडून असा गदारोळ होत असतो. त्यामुळे अलीकडच्या काळात देशातील राजकारणाचा स्तर किती खालावला आहे हे दिसून येत आहे. लोकप्रतिनिधी जेव्हा पदाची शपथ घेत असतात तेव्हा त्यांच्याकडून निष्ठा आणि निष्ठेची विधानं केली जातात. मग हीच का निष्ठा असं लोकप्रतिनिधींना विचारण्याची वेळ आली आहे. भारताचे राजकारण देशाच्या संविधानाच्या चौकटीत चालते असं सांगितलं जातं, पण आता खरंच हे कायद्याच्या चौकटीत बसत आहे का याचाही विचार या लोकप्रतिनिधींनी करायला हवा. जनतेनं आपल्याला विश्वास ठेवून निवडून दिले, त्यामुळे आपण जनतेचं काहीतरी देणं लागतो ही भावना मनात ठेवून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यासाठी अधिवेशनातील कामकाज सुरळीत पार पडण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील सदस्यांनी योग्य ती भूमिका घेतली पाहिजे. सत्यमेव जयते या देशाच्या ब्रीदवाक्यानुसार आपण चालतोय का याचं आत्मचिंतन करण्याची वेळ लोकप्रतिनिधींवर आली आहे. एकंदरीत संसदीय अधिवेशनात जे काही सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Ritam Marathiला आता सबस्क्राईब करा.